सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आजपासून आपण भूगोल या विषयातील काही महत्त्वाच्या आणि बोर्डाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रश्नांची माहिती घेणार आहोत. तर आजपासून सुरू होणाऱ्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये दररोज एका धड्यावरती एक लेक्चर घेतलं जाईल, तर तुम्ही सर्वांनी पाहावं, शेवटपर्यंत पाहावं आणि याच्या प्रश्नांच्या उत्तराचा चांगला अभ्यास करावा, जेणेकरून तुम्हाला या विषयामध्ये पैकीचे पैकी मार्क मिळतील. तर आज आपण भूगोल या विषयातील धडा क्रमांक चार, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण कोणता घेतोय, धडा क्रमांक चार. तसं पहिल्या व्हिडिओ आपलं क्षेत्रभेट आहे, परंतु आपण धडा क्रमांक चार म्हणजे हवामान हा धडा घेणार आहोत. तर हवामान या धड्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला दोन दे-, दोन देशांबद्दल माहिती घ्यायची आहे. एक म्हणजे ब्राझील आणि एक म्हणजे आपला भारत. ब्राझील व भारत. ब्राझील आणि भारत देशात काय पाहिजे आपल्याला, हवामान पाहायचं आहे. मग याच्यामध्ये विविध ठिकाणांचे आपल्या विविध नकाशे पाहायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तेथील वार्षिक सरासरी तापमान व पर्जन्यमानाचे आलेख पाहायचे आहेत. याच्यावरती आपल्याला प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला भारत या देशाविषयी प्रश्नांचे उत्तर पाहायचे आहेत. हा, असे करून आपल्याला संपूर्ण धड्यामधील आवर्षण प्रदेशातील कोरडी जमीन, पाणी पुरवठा, पाऊस, जंगलतोड अशा विविध हवामान विविध गोष्टींबद्दल माहिती घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपण धडा घेणार नव्हता, याच्यामध्ये आपण काय घेणार आहोत, प्रमुख प्रश्नांचे उत्तर घेणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. धडा क्रमांक चार हवामान, विषय आहे भूगोल आणि आता आपण या विषयासाठी सुरुवात करूया. त्यातील महत्त्वाचे सर्व काय आहेत, महत्त्वाचे प्रश्न काय इथे महत्त्वाचे प्रश्न पण आहेत आणि उत्तर पण आहेत. याच्यामध्ये तुम्ही चांगला अभ्यास करा. त्याचे याच्यातले काही प्रश्न येणाऱ्या मार्च महिन्यातील बोर्डाच्या परीक्षेसाठी येऊ शकतात. तर प्रश्न क्रमांक एक, भारताचे हवामान डॅश डॅश स्वरूपाचे प्रकारचे आहे. तर कोणत्या प्रकारचे आहे भारताचे हवामान? मान्सून प्रकारचे आहे. पेपरला उत्तर देताना तुम्हाला पूर्ण वाक्य लिहावं लागेल आणि त्याला अंडरलाईन करावी लागेल. प्रश्न क्रमांक दोन, ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय वाऱ्यापासून पाऊस पडतो. कोणत्या वाऱ्यापासून पडतो? पूर्वीय व्यापारी वारे जे आहेत त्यांच्यापासून पाऊस पडतो. ऑप्शन क्रमांक दोन. यानंतर तर आता पुढील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न असा आहे, ब्राझील मधील पर्जन्य छायेच्या प्रदेशाला कोणत्या नावाने संबोधतात? तर कोणत्या नावाने संबोधतात? तर उत्तराचं कसं लिहिताल तुम्ही? ब्राझील मधील पर्जन्य छायेच्या प्रदेशाला अवर्षण चतुष्कोन या नावाने संबोधतात. पुढचा याच धड्यामधील महत्वाचा प्रश्न काय, थोडक्यात टिपा लिहा. कोणता परतीचा मान्सून? मान्सून हा कुठं आपण पाहतो? भारतामध्ये. ठीक आहे. तर आता तुम्हाला परतीचा मान्सून लिहायचा आहे, भारतात हे घडतं, त्यामुळे तुम्हाला याचं उत्तर लिहिताना कसं येणार आहे? भारतीय हवामान भारतीय हवामान शास्त्र विभागाने उन्हाळा, पावसाळा, मान्सून, परतीचा व हिवाळा असे चार ऋतू मानलेले आहेत. कोणते कोणते? उन्हाळा, पावसाळा, मान्सून, परतीचा व हिवाळा हे असे चार ऋतू मानले आहेत. साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून परतीचा मान्सून सुरू होतो. नैऋत्य मान्सून वारे हिमालयाला हिमालयाच्या रांगापासून परत <clears throat> फिरतात व त्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो. साधारणतः महिना कोणता परतीचा पावसाचा? ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होतो <clears throat> आणि नैऋत्य मान्सून वारे हिमालयाच्या रांगांपासून परत फिरतात. मग ईशान्येकडून हे वारे हिंदी महासागराकडे परतताना द्वीपकल्पाच्या काही भागात भागात पुन्हा पर्जन्य आणतात. द्वीपकल्प म्हणजे भाग कोणता? भारता दक्षिणेकडचा भाग म्हणजे कोणता भाग? द्वीपकल्पीय भाग. याच्यानंतर हा वरती आपला हिमालय, इकडे ह्या साईडला गुजरात आणि या बाजूला पूर्ण आपला हिमालय. तर हा द्वीपकल्पीय भाग आपला हा खालचा. तर ईशान्येकडून हे वारे हिंदी महासागराकडे परतताना द्वीपकल्पाच्या काही भागामध्ये पुन्हा पर्जन्य आणतात. हा मान्सून परतीचा काळ असतो. मान्सून परतीच्या काळात तमिळनाडूमध्ये सर्वाधिक पाऊस पडतो. तर तुम्ही अशा स्वरूपामध्ये चार मुद्द्यांमध्ये जरी उत्तर लिहिलं आणि जर तुमच्याकडे टेन्साईल असेल, भारताचं टेन्साईल, तर तुम्ही त्याचा त्याचा उत्तराखाली वापर करू शकता. पुढचा प्रश्न आहे, भौगोलिक कारणे लिहा. तर ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. याचं भौगोलिक कारण लिहायचंय, म्हणजे ब्राझीलमध्ये नेहमी बर्फ पडत नाही, याचं कारण काय? तर ऐका, हिमवर्षाव हा सामान्यतः उंच पर्वतीय क्षेत्र तसेच समशीतोष्ण आणि ध्रुवीय प्रदेशात होतो. ब्राझील हा उष्णकटिबंधीय देश आहे, तसेच येथे अतिउंच पर्वतीय प्रदेश नाही. ब्राझीलचे वार्षिक सरासरी तापमान अठरा डिग्री सेल्सिअस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस इतके आहे. सगळ्यात प्रमुख कारण काय, ब्राझीलचं जे तापमान आहे ते अठरा डिग्री सेल्सिअस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस आहे. आणि तुम्हाला विज्ञानाचा अभ्यास करत असताना असे माहिती असेल की पाण्याचा गोठण बिंदू शून्य डिग्री सेल्सिअस असतो, म्हणजेच हिमवृष्टी होणे इतके अठरा ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस तापमान असल्यामुळे हिमवृष्टी होण्याचे तापमान येथे आढळत नाही. काही वेळेस दक्षिण ध्रुवीय वाऱ्यांमुळे ब्राझीलच्या दक्षिण भागामध्ये हिमवृष्टी होते, परंतु ही घटना आकस्मिकपणे व क्वचितच घडते, म्हणजे सारखं सारखं हे घडत नाही. फक्त वारे दक्षिण ध्रुवीय वारे आले आणि त्याच्यामुळे काही अशी विशिष्ट हवामान कंडिशन किंवा तयार झाली तर तिथं काय पडतो, क्वचित ही घटना घडते. यावरून असे म्हणता येते की ब्राझीलमध्ये नियमित वर हिमवर्षा होत नाही. तर भौगोलिक कारणामध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो की अगोदर पेपर लिहून गेलेला आहे. त्याचं नाव प्रश्न असा आहे, ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो. तर साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून परतीचा मान्सून सुरू होतो. त्याचं उत्तर काय असेल? प्रश्न असा आहे, ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो, भौगोलिक कारणे लिहा. उत्तर कसं असणार आहे? साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून परतीचा मान्सून सुरू होतो. तसेच नैऋत्य मोसमी वारे हिमालयाच्या रांगांपासून परत फिरतात व त्याचा परे परतीचा प्रवास सुरू होतो. हे वारे बंगालच्या उपसागरावरून परतत असताना त्यांच्यातील बाष्पाचे प्रमाण म्हणजे वाफेचे प्रमाण, पाण्याची वाफ जी असते हे प्रमाण काय होते, वाढते. आणि हे बाष्पयुक्त वारे पूर्व घाटाच्या अडथळ्यांमुळे द्वीपकल्पाच्या काही भागातील पर्जन्यवृष्टीचे कारण कारणीभूत अस ठरतात. म्हणून ईशान्य मान्सून वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो. कळलं तुम्हाला? तर परतीचा परतीच्या पावसाचा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर बऱ्यापैकी सेमच आहे. प्रश्न क्रमांक तीन, ब्राझील देशातील उच्च भूमीच्या ईशान्य भागात पाऊस अतिशय कमी पडतो. याचं कारण काय? ब्राझील देशातील उंच भूमीच्या ईशान्य भागात, तर ब्राझील देशातील आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय वाऱ्यांपासून पाऊस मिळतो. ब्राझीलला पाऊस कुठून मिळतो? ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय व्यापारी वाऱ्यांमुळे ब्राझीलमध्ये पाऊस मिळतो. ब्राझीलच्या उच्च भूमीच्या काही भाग उत्तरेकडे किनाऱ्यापर्यंत आहे. समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त <clears throat> पूर्वीय व्यापारी पूर्वी व्यापारी वारे अजस्त्र कड्यांमुळे अडवले जाते. पूर्वेकडून येणारे वारे आहेत ते अजस्त्र कड्यापाशी काय केलं, अडवले. अजस्त्र कडा उंच भाग आहे ब्राझीलमधील, म्हणून किनारी भागात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. परंतु या उच्च भूमीच्या पलीकडे असलेल्या ईशान्य भागात अतिशय कमी पाऊस पडतो. या वाऱ्यांच्या प्रभाव या वाऱ्यांचा प्रभाव देखील कमी होतो. परिणामी ब्राझील देशातील ईशान्य भागात अतिशय कमी पाऊस पडतो. या प्रदेशाला पर्जन्य छायेचा प्रदेश असे म्हणतात. ठीक आहे. तर प्रश्न क्रमांक चार काय पुढील, ब्राझीलमधील उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. तर का होतात? तर ब्राझीलच्या अक्षवृत्तीय विस्तार जास्त असून तेथे हवामानात विविधता आढळते. विषुववृत्तीय प्रदेशात उष्ण तर मकरवृत्ताजवळील प्रदेशात समशीतोष्ण प्रकारचे हवामान दिसून येते. म्हणजे उष् उष्णता कशी आहे? समप्रमाणामध्ये. तर विषुववृत्तावर वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. लंबरूप पडल्यामुळे ते काय होते, किनारी भागामध्ये विषुववृत्ताजवळ तापमान मात फारसा बदल फारसा बदल पडत नाही. या या प्रदेशामध्ये वाऱ्यांचे वहन ऊर्ध्व दिशेने होत असते. तसे व्यापारी वाऱ्यांना एकत्रित एकत्रीकरणाचा पट्टा देखील अतिशय क्षीण असल्याने तिथे आवर्ते निर्माण होत नाहीत. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात व ती फार क्वचित आढळतात. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. काय या, तर याच्यामध्ये हा प्रश्न आपल्याला पेपरला किती गुणांसाठी विचारला जातो? चार गुणांसाठी. किती गुणांसाठी विचारला जातो? चार गुणांसाठी विचारला जातो. तर ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक लिहा. ब्राझीलच्या हवामानावर कोणते कोणते घटक परिणाम करतात? तर पहिला आहे अक्षवृत्तीय विस्तार, दुसरा कोणता आहे? पहिला आहे अक्षवृत्तीय विस्तार, दुसरा आहे विषुववृत्त, तिसरा कोणता आहे? अजस्त्र कडा. ठीक आहे, तुम्हाला हे व्यवस्थित ह्याचे उत्तर लिहायचे आहेत. तर प्रश्न आहे, प्रश्न पुन्हा काय ऐका, ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक. तर घटक क्रमांक एक अक्षवृत्तीय विस्तार. तर अक्षवृत्तीय विस्तार कसा परिणाम करतो? ब्राझीलच्या हवामानात विविधता आढळून येते. याचे मुख्य कारण म्हणजे ब्राझीलच्या अक्षवृत्तीय विस्तार जास्त आहे. ब्राझीलच्या दक्षिणेस उत्तरेच्या तुलनेत कमी तापमान असते. तसेच काही वेळा आकस्मिक परिस्थितीत दक्षिण ध्रुवीय वाऱ्यांमुळे या भागात बर्फवृष्टी देखील होते. पॉइंट नंबर दोन, ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारा घटक दुसरा कोणता? विषुववृत्त. ठीक आहे, तर ब्राझीलचा उत्तर भाग विषुववृत्तीय प्रदेशात ब्राझीलचा उत्तर भाग विषुववृत्तीय प्रदेशात मोडतो. म्हणजे ब्राझीलच्या उत्तर भागामध्ये अमेझॉनच्या जंगलावर विषुववृत्त गेलेले आहे. येथे वर्षभर सूर्यकिरणे लंबरूप पडतात, त्यामुळे वर्षभर तापमान कसे असते? अधिक असते. येथे वर्षभर अभिसरण प्रकारचा पाऊस पडतो, त्यामुळे या भागातील हवामान उष्ण व दमट असते. हा हा एक भाग परिणाम करतो ब्राझीलच्या हवामानावर. भाग क्रमांक तीन, एक अजून एक करतो तो म्हणजे कुठला? अजस्त्र कडा. अजस्त्र कडा कसा करतो? ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय वाऱ्यांपासून पाऊस मिळतो. नेहमी लक्षात ठेवायचं, ब्रा मगाशी मी सांगितलं होतं ब्राझीलमध्ये कोणत्या वाऱ्यांपासून पाऊस पडतो? पूर्वीय व्यापारी वाऱ्यांपासून पाऊस पडतो. अजस्त्र कड्यांमुळे किनारी भागात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. ईशान्येस या वाऱ्यांचा प्रभाव कमी झाल्याने तिथे पर्जन्य छायेचा प्रदेश दिसून येतो. त्यानंतर अजून एक आहे, व्यापारी वाऱ्यांचा परिणाम होतो ब्राझीलच्या हवामानावरती. तो तो कसा होतो? विषुववृत्तीय प्रदेशात वाऱ्यांचे ऊर्ध्व दिशेने वहन होते. तसेच व्यापारी वाऱ्यांच्या एकत्रीकरणाच्या क्षीण पट्टाने क्षीण पट्टा असल्याने फार क्वचित होतात. आवर्त आवर्त म्हणजे पाऊस फार क्वचित होतो. आणि उच्च भूमी व सागरी किनारा, उच्च भूमीच्या प्रदेशात हवामान थंड आहे आणि पूर्वेस अटलांटिक महासागर असल्याने पूर्वेस अटलांटिक महासागर असल्याने किनारपट्टीच्या प्रदेशातील हवामान सौम्य व आर्द्र आहे. अशा रीतीने ब्राझीलच्या अक्षवृत्तीय विस्तार व याबरोबर प्राकृतिक रचने रचना हे घटक हवामानावर परिणाम करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाप्रमाणे आज येथे आपण हवामान या धड्यातील काही महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहिले आहेत आणि हे प्रश्न उत्तर मागील काही वर्षांमध्ये येऊनही गेलेले आहेत. तर सगळ्यात प्रमुख भाग बघायचा झाला तर नेहमी लक्षात ठेवायचं, हवामान हवामान धड्याचा अभ्यास करत असताना तुम्ही स्वाध्याय पूर्ण वाचून घ्या. या हा, हा जो व्हिडिओ होता या या व्हिडिओ मधून तुम्ही जे काही आता प्रश्न गेलेत ती प्रश्न नीट पाठ करा, म्हणजे व्यवस्थित पाठ करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.